अधीक्षक आणि इतर अधिकारी यांना देखील निलंबित केलेलं आहे. त्यामुळे संपूर्णपणे त्या परिवाराच्या मागे सरकार आहे, शासन आहे. पूर्णपणे त्या परिवाराला जे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य करेल. संस्था चालकांची देखील चौकशी करण्याच्या मी सूचना दिल्यात. त्याच्यावर देखील या मुलींना हँडलिंग करण्यासाठी तिथे मुलीच असल्या पाहिजे, महिला असल्या पाहिजे, अशा प्रकारचे नॉर्म्स जे कोणी संस्थाचालक पाळत नसतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी शिक्षण मंत्री केसरकर यांना दिले. केसरकरांनी स्वतः तिथं जाऊन व्हिजिट केली, गिरीश महाजनांनी त्या स्पॉटला व्हिजिट केली. आणि याच्यामधून एकच आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून जे काही नॉर्म्स आणि नियम आहेत या नियमावलीमध्ये आणखी स्ट्रिंजन आपण करू शकतो, अधिक कडक नियम करता येतील. त्यामध्ये जिथे ज्या ज्या नॉर्म्सप्रमाणे अशा प्रकारच्या मुली जिथे शिक्षण घेत आहेत तिथे जादाची काळजी घेण्याच्या सूचना मी काल दिलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी याला फास्ट ट्रॅक घेऊन याच्यावर कठोर कारवाई, कठोर शिक्षा झाली की हा एक संदेश, मेसेज जाईल आणि पुन्हा अशा प्रकारचं कृत्य कोणी करायला धजावणार नाही. परंतु दुर्दैवाने लाखो रेल प्रवाशांना, रेल्वे प्रवाशांना काल त्रास झाला. 7, 8, 9 तास रेल्वे बंद होती. हे खरं म्हणजे व्हायला नको होतं. हेही देखील दुर्दैवी घटना आहे. लाखो प्रवासी त्या रेल्वेमध्ये होते, त्यातही मुलं होती, त्यातही महिला होत्या, त्यातही सिनियर सिटीजन होते. परंतु हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते. आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या, ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर 8-9 तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे, रेल्वेच्या संपत्तीचं, देश संपत्तीचं नुकसान आहे. आणि म्हणूनच हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून, राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलं आहे त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. आणि मी हेही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये CC फुटेजमध्ये आहे, सगळे तुमच्या मीडियामध्ये आहे, सगळं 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 ते पोलीस शोधतील ना.
साहेब, कोणत्या पक्षाचे होते असं वाटतंय तुम्हाला?
पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चे बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? ताबडतोब बोर्ड छापून आणतात. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे पैसे नको, मुलगी सुरक्षित पाहिजे, मुलगी बहीण लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. सुरक्षित बहीण अभियान किंबहुना या राज्यातल्या बहिणींना सुरक्षा देण्याचं काम, ती जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. आणि यामध्ये जे जे काही करता येईल आणखी कठोर ते सरकार करेल. कुणालाही सोडणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही. कोणीही आलं याच्यामध्ये तरी सुद्धा यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. फक्त विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिव्हारी लागलेली आहे, त्यांची पोटदुखी, पोटसूळ उठलेला आहे, हा कालच्या आंदोलनातून दिसला.
साहेब.